ए बाबू.
जगभरात प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधीतरी इतरांची मदत लागते. मात्र अनेक वेळा आयुष्यात येणाऱ्या संकटांना तोंड देताना किंवा दुसऱ्यांची मदत करताना आपलं सर्व काही बाजूला ठेवत लोक माणुसकी दाखवतात. मात्र हे खूप क्वचितच पाहायला मिळतं. असाच एक व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे, ज्यामध्ये राहुल पाचपुते नावाचे प्राणीप्रेमी कोणतीही तमा न बाळगता एका जखमी श्वानाची मदत करताना दिसत आहेत.
पता नहीं, शायद ये हाईवे पे बच्चे को कोई ठोक के चला चला गया होगा. मुझे लगा कि वो एक्सपायर हो गया, लेकिन वो जिंदा है अभी तक.
हा व्हिडिओ अनेकांचं मन जिंकत आहे. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ हा खूपच व्हायरल होत आहे, ज्यामध्ये राहुल पाचपुते जे स्वतः प्राण्यांसाठी त्रिमूर्ती अँब्युलन्स सेवा देत असतात, हे देत असतानाच पनवेल महामार्ग येथून मुंबईच्या दिशेने प्रवास करत होते. त्यांना एक श्वान रस्त्याच्या किनारी पडलेला आढळून आला. लांबून पाहिले असता ते श्वान मृत झाले असावे असं त्यांना वाटलं, पण त्याचे अर्धे शरीर हे रस्त्याच्या बाहेर आल्या कारणाने त्याला बाजूला ठेवावं हा विचार त्यांच्या मनात आला आणि जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा ते श्वान श्वास घेत आहे असे त्यांच्या लक्षात आले. तेव्हा कोणताही विलंब न करता राहुल पाचपुते यांनी त्याला त्वरित अँब्युलन्समध्ये घेऊन मुंबईच्या दिशेने गाडी रवाना केली आणि मुंबईच्या देवनार येथे I D A प्राणी रुग्णालयामध्ये दाखल केले. तेथे हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी देखील तात्काळ ऑक्सिजन लावून उपचार सुरू केले आणि काही तासातच त्या मृत अवस्थेमध्ये असलेला श्वान हा स्थिर होऊ लागला. अशा प्रकारे त्याचा जीव वाचवण्यात राहुल पाचपुते यांना यश आलं. या श्वानासाठी राहुल हे जसं काही देवदूतच बनून आले असे या व्हिडिओमधून देखील तुम्ही पाहू शकता. प्राणीप्रेमी राहुल पाचपुते अगदी जीवाच्या आकांताने या रस्त्यावरील श्वानाला वाचवण्यासाठी धडपडत होते. अशी माणुसकी आजच्या जगात ही क्वचितच पाहायला मिळते. प्राणीप्रेमी राहुल पाचपुते यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल अनेक भागांमधून त्यांचे विशेष कौतुक होत आहे. अशा या प्राणी मित्र राहुल पाचपुते यांना India twenty four news express मराठीतर्फे मानाचा मुजरा. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.